तीन वेळा आमदार होण्यामागे कुणबी समाजाचा मोठा वाटा: आमदार भरतशेठ गोगावले. सहा वेळा खासदार केले, त्यांनी समाजाला काय दिलं? एका शेतकऱ्याचा मुलगा तीन तीन वेळा आमदार होतो, यामागे कुणबी समाजासह बहुजन समाजाचा वाटा आहे. मात्र त्यामध्ये मतदारसंघात मोठ्या संख्येने असलेल्या कुणबी आणि मराठा समाजाचा मोठा वाटा आहे. त्यामुळे आम्ही जे कुणबी समाजासाठी करत आहोत ती त्या समाजाच्या उपकाराची परतफेड आहे, असे प्रतिपादन गोठे कुणबी समाजाच्या सामाजिक सभागृहाच्या भूमिपूजन प्रसंगी केले. कुणबी समाजोन्नती मंडळ महाड पोलादपूर रावढळ गट आयोजित गोठे इथे सामाजिक सभागृहाच्या भूमिपूजन सोहळा शिवसेना प्रतोद तथा महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी आमदार गोगावले बोलत होते. सदर कार्यक्रमाला उपजिल्हा प्रमुख विजय सावंत, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, माजी सभापती सीताराम कदम, निलेश ताठरे, मोठ्या संख्येने कुणबी समाज बांधव व महिला उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार भरतशेठ गोगावले यांनी कुणबी समाजाचे माझ्यावर अनंत उपकार आहेत. तीन वेळा आमदार होण्यामागे कुणबी समाजाचा मोठा वाटा आहे. मात्र ज्या कुणबी समाजाने अनंत गीते यांना सहा वेळा निवडून दिले, त्या माजी खासदारांनी कुणबी समाजाला आपल्या खासदारकी व मंत्रिपदाच्या काळात काय दिलं, असा सवाल केला. रावढळ गटाचे अध्यक्ष सुकुम यांनी केलेली सभामंडपाची मागणी तातडीने मान्य करत सभागृहाचे बांधकाम पूर्ण झाल्यावर दोन महिन्यात सभामंडपाचे काम पूर्ण करू, त्याचे उद्घाटन करू, असे आश्वासन आमदार गोगावले यांनी दिले. सुरुवातीस कार्यक्रमाचे आयोजक कुणबी समाजोन्नती मंडळ रावढळ गट मुंबई अध्यक्ष एकनाथ सुकुम यांनी सभागृहाच्या टेरेसचं काम झाल्यानंतर सभागृहाला सभामंडपाची आवश्यकता आहे, ती पूर्ण करावी अशी मागणी आमदार साहेबांकडे केली. Bureau report, Tej Marathi news.
अजून आम्हाला यासाठी पाच लाखाची आवश्यकता आहे, तर तीही तुम्ही अ, अ, उपलब्ध करून द्याल अशी मी तुम्हाला या ठिकाणी मी विनंती करतो. अ, जास्त काय बोलणार नाही, वेळ भरपूर झालेला आहे. शेठ अ, शेठ शेठ अ, अ, एवढंच सांगेन की अ, या सौ पासून ते खुटीलपर्यंत हा आमचा असा रावढळ गट आहे. आमचा रावढळ गट म्हटल्यानंतर या तीन तालुक्यामध्ये एक नंबरला येतो संघटनेबाबत, की महिलांची आमच्या या ज्या महिला आहेत सतत काही ना काही कार्यक्रम राबवत असतात आणि कार्यक्रम राबवत असून समाज प्रबोधन करत असतात. या ठिकाणी अ, माझी आपणाला विनंती राहील, आपलं वरचं काम दिलेलं आहे. या ठिकाणी आम्ही बरेचसे या या सभागृहाच्या माध्यमातून बरेचसे आमच्या अ, सह सेक्रेटरी निर्मळ साहेबांनी सांगितलं आहे की आम्हाला बरेचसे कार्यक्रम राबवायचे आहेत येणाऱ्या काळामध्ये. आम्ही आता बसलो आहे ते आम्ही आम्हाला उन्हामध्ये बसायला लागतं शेठ, ह्या गोष्टीचाही आप- आपण अ, विचार करावा. शेठ ऐकता ना? शेठ ऐका की या ठिकाणी अ, कारण आम्ही शेठ, आज अ, कुणबी समाज रावडल गट या सभागृहाचं भूमिपूजन करत असताना तुम्ही या सभागृहासाठी सभामंडप ही अ, मा- अ, जी समाजाची मागणी होती ते ताबडतोब त्यासाठीही होकार दिलेला आहे. तर आपला कुणबी समाज रावडल गट पूर्ण एक उत्साहात आणि आपलं अ, खरोखर मनापासून स्वागत करतो आणि आभार मानतो.
या समाजाचे अनंत उपकार आमच्यावरती पण आहे, कारण ज्या वेळेला तीन तीन वेळेला मी आमदार झालो त्यामध्ये कुणबी समाजाचा पण तेवढा सहभाग आहे जेवढा आमचा मराठा समाजाचा आहे. इतरही जो काही समाज आहे, मग बौद्ध असेल, मुस्लिम असेल, इतर सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी, परंतु आपले दोन समाज या मतदारसंघामध्ये जास्त आहेत, एक मराठा आणि एक कुणबी. त्यामुळे आमचं काहीतरी देणं लागतं, कारण त्यांनी आम्हाला जे काही तीन तीन वेळेला भरभरून दिलेलं आहे ते आम्ही विसरलेलो नाही. लोकांना सहा सहा वेळेला दिले ते विसरलेत, पण भरतशेठ तीन वेळेला दिले ते विसरलेलं नाही आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की हे जे काय आम्ही देतोय हे त्यांची आमच्यावरती केलेल्या उपकाराची परतफेड म्हणून आमच्या भावी पिढीसाठी पुढच्यासाठी हा एक वरचा जर आपण पूर्ण त्याच्यावरती झाकण टाकून एक चांगला हॉल करतोय, त्याला दोन साईडला दोन बाजूला एक एक रूम करतोय, त्याला छोटा एक स्टेज करतोय आणि त्यानंतर इथे जिथे आपण उभे आहोत तिथं हा जो काय मंडप घातलेला आहे तिथं आपण कायम स्वरूपाचा एक सभा मंडप देतोय की परत पावसाळा असो, उन्हाळा असो, काही असो, की आमच्या महिला असो, पुरुष असो, त्यांना अडचण येणार नाही, अशा प्रकारचं आपण काम करतोय. आणि हे दोन महिन्यामध्येच याचं उद्घाटनही करायचं आम्ही ठरवलेलं आहे, ते तुम्हाला करून देतो. फक्त तुमच्या आशीर्वाद असेच आमचे आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मी, आपले सर्व कार्यकर्ते यांच्या पाठीमागे राहावेत अशा माझ्या या सगळ्या माता भगिनी या सगळ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी.